नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. अखेर फडणवीसांच्या पोटातील आले ओठात. फडणवीसांनी खेळली अशी चाल की आता शिंदे आणि दादांचे गेम होणार खल्लास. फडणवीसांनी मारले एका दगडात दोन पक्षी. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. जय महाराष्ट्र मित्रांनो. राजकारणातील फडणवीसांचे कट्टर स्पर्धक असलेल्या sharad pawar मुख्यमंत्र्यांनी जाहीरपणे कौतुक केल्याने अनेकांच्या भुवया आश्चर्याने उंचवल्या आहेत. तर दुसरीकडे फडणवीसांच्या खांदाला खांदा देऊन साथ देणारा अजितदादा आणि एकनाथ शिंदेंना फडणवीस यांनी शिंगावर घेतला असून फडणवीस आणि दादांनी शिंदे यांची खटकणारी गोष्ट बोलून दाखवली आहे. विशेष म्हणजे हे दोघेही या विधानाबद्दल मला माफ करतील असंही फडणवीस म्हणाले होते. ते एका कार्यक्रमावेळी बोलत होते. ajit pawar आणि eknath shinde यांच्यापैकी संवाद कोणाचा चांगला आहे असा प्रश्न यावेळी विचारण्यात आला. त्याचे उत्तर देण्यापूर्वीच फडणवीसांनी मी देत असलेल्या उत्तराबद्दल दादा आणि शिंदे दोघेही मला माफ करतील, पण खरं सांगायचं तर संवादात हे दोन्ही नेते चांगले नसल्याने फडणवीसांनी त्यांना सांगितलं. त्यामुळे पवारांबद्दल आदर आणि शिंदे आणि अजितदादाबद्दल असलेल्या पोटातले मत ओठावर आल्याचंही चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. पुढे फडणवीसांना आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणाऱ्या निवडणुकीबद्दल विचारण्यात आले. पालिका निवडणुकीमध्ये ajit pawar की एकनाथ शिंदेपैकी कोण चांगलं काम करेल असं विचारल्यावर फडणवीसांनी दोघांनाही बाजूला सारत थेट भाजपाची चांगली कामगिरी करेल असं छाती ठोकपणे सांगितलं. त्यामुळे एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्ही महायुती म्हणून एकत्र लढण्याच्या विधानावरूनही मत मतांतर असल्याच्या चर्चा दबक्या आवाजात का असेना पण सुरू झाल्या असून काही निवडणुकीमध्ये जर भाजपाने नेहमीप्रमाणे मतामध्ये मोठा भाऊ ठरला, फडणवीसांच्या उत्तराप्रमाणे भाजपाने चांगली कामगिरी केली तर राष्ट्रवादी आणि शिवसेनेला अनेक पालिकामध्ये महापौर पदाला मुकावे लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे एकेकाळी फडणवीसांना पडत्या काळात साथ देणारे eknath shinde आता फडणवीसांना इतके वाईट वाटू लागले आहेत का? शिंदेंची आता फडणवीसांना खरंच गरज नाही आहे का? ज्या फडणवीसांच्या शब्दाखातीर शिंदेंनी शिवसेना फोडली, भाजपासोबत युती केली आणि ठाकरेंसोबत वैर्य घेतलं, आता त्याच फडणवीसांना हे eknath shinde कुठेतरी खटकत असल्याचं समोर येत आहे. कारण एकनाथ शिंदेंची नाराजी ही सहसा कधी लपून राहिली नाही आहे. कधी ते मुख्यमंत्री पदासाठी अडून बसले होते तेव्हा ते नाराज झाले होते, तर कधी गृहमंत्री खात्यासाठी अडून बसत नाराज झाले होते. यांची नाराजी आता फडणवीसांना कुठेतरी टोचत असल्याने आता फडणवीसांनी हे शिंदे आता बाद झाले आहेत. तर दुसरीकडे पाहायला गेलं तर eknath shinde हे कधीही फडणवीसांची साथ सोडतील असं फडणवीसांना वाटत होतं, म्हणून त्यांनी राष्ट्रवादी पक्ष फोडून अजितदादांना आपल्या सोबत घेतलं आणि अजितदादा आणि फडणवीसांचं असं काही सूत्र जुळलं की दादांनी प्रत्येक आदेशाला फडणवीसांना होकार दर्शवला आणि आज हेच अजितदादा फडणवीसांना आता नकोसे झाले आहेत. कारण भाजपाची जेव्हा एक टीम दिल्लीमध्ये जाऊन केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली होती, या भेटीत त्यांनी अजितदादांविषयी असलेला राग शहांसमोर व्यक्त केला. पण शहांसोबत गेलेले जे आमदार होते ते फडणवीसांना न माहीत होता हे नेते मंडळी कसे काय दिल्लीला जातील आणि दादांबद्दल अमित शहा यांना सांगतील हे समजण्या इतके जनता काही वेडी नाही आहे. यामध्ये फडणवीसांचा कुठेतरी हात असेलच असंही एकंदरीत या जनतेतील लोकांचं मत आहे. आता अजितदादांनी पवारांना सोडून काय सिद्ध केलं आणि शिंदेंनी ठाकरेंना सोडून काय सिद्ध केलं हे आता महाराष्ट्रातील जनता विचारत आहे. कारण सर्वांना माहीत आहे की भाजप हा प्रादेशिक पक्षाला कधीही जवळ करतो आणि कधीही वापरून फेकून देतो अशी भाजपाची रणनीती आहे. आता हीच रणनीती भाजपाने सुरू ठेवून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था व पालिकेच्या निवडणुकीमध्ये जास्तीची जागा घेऊन पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये शिंदे आणि अजित पवारांना महापौर पदासाठी का होईना आडकाठी आणू शकते आणि याचाच फायदा येणाऱ्या पालिका इलेक्शन वेळी महाविकास आघाडीला होऊ शकतो. एकंदरीतच काय मित्रांनो, फडणवीसांच्या पोटातील वाक्य आता ओठावर आले आहे. त्यामुळे अजितदादा आणि eknath shinde यांच्यासाठी आता येणारी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका व पालिकाच्या निवडणुका ही धोक्याची घंटा असल्याचं समजत आहे. त्यामुळे भाईंनी आणि दादांनी आता तरी सावधान राहावं व भाजपाची खेळी ओळखावी असं तरी एकंदरीत वाटत आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपलं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.